विक्रमदादा, लक्ष्मणदादांचं सहकार्य असतं. आजही अनिकेत दादा आम्ही आल्यापासून प्रत्येक राईडमध्ये आमच्या बरोबर आहेत. म्हणजे सेफ्टीच्यासाठी पण आमच्या बरोबर ते थांबलेले आहेत. प्रत्येक मुलांना मास्क घातलेला आहे का नाही, त्याला सगळ्या राईड मिळतात का नाहीत, मुलं कशा जर घाबरत असेल तर ते स्वतः त्याच्यावर थांबलेले आहेत. तर एवढी आपुलकीची वागणूक कुठे बघायला मिळत नाही, जे आम्हाला शिरसट परिवाराकडून बघायला मिळते आहे.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. जोडो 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 जोडो, देश की दौलत.
पंढरपूरच्या टिळक स्मारकावर शिरसट कुटुंबाचा आदर्श उपक्रम, त्या मुलांच्या चेहऱ्यावर फुलवले हास्य. पंढरपूर शहरातील टिळक स्मारक इथं दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी बाळगोपाळांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी शिरसट परिवाराकडून लहान मुलांसह तरुणांचा उत्साह वाढवण्यासाठी पारंपरिक पाळण्याचा खेळ म्हणून ओळख असलेले पाळणे, ब्रेक डान्स, नावाडी, ब्रेगर या सर्व खेळण्यांची जत्राच एक प्रकारे पंढरपूर शहरात भरवली आहे. सोलापूर जिल्ह्यातील माजी आमदार प्रशांत परिचारक व युरोपियन शुगरचे चेअरमन उमेश परिचारक मालक यांच्या मार्गदर्शनाखाली शिरसट परिवाराकडून नेहमीच पालवी या सामाजिक संस्थेतील 150 लहान मुलामुलींना या खेळाचा आनंद लुटण्यासाठी मोफत सोय करण्यात येत असते. शिरसट परिवारातील युवक नेते अनिकेत भैया शिरसट यांच्या अशा सामाजिक कार्याचं कौतुक करण्यात येत आहे. त्यांनी नेहमीच समाजोपयोगी कार्याला तसेच गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांचा व लहान थोरांचा आनंद द्विगुणित करण्याचं कार्य हातात घेतल्यानं त्यांच्या या कार्याचं कौतुक करण्यात येत आहे. युवक नेते अनिकेत भैया शिरसट यांच्या कार्याचे पालवी संस्थेकडून सर्व सदस्यांकडून आभार मानत कौतुक करण्यात आले.
नमस्कार, मी डिंपल, पालवी प्रकल्प पंढरपूर. प्रत्येक वर्षी आपल्याकडे पांडुरंगाची आषाढी वारी असते आणि त्याच्यासाठी आपले असे वेगवेगळे पाळणे लावलेले असतात, मौज मजेच्यासाठी ठिकाण लावलेलं असतं. आणि आमच्या सगळ्या अनाथाश्रमातल्या मुलांना प्रश्न असतो की आम्हाला फिरायचं आहे, पण पैशांच्या अभावी आम्ही हे सगळ्या गोष्टी करू शकत नाही, तर आम्हाला कोण बसवेल? तर दरवर्षी गेली 8 वर्ष ते 10 वर्ष झाले लक्ष्मणदादा आणि विक्रमदादा शिरसट पाकपरकर हे आम्हाला प्रत्येक वर्षी सगळा आनंद मुलांना मिळवून देतात आणि मुलांचे मामा म्हणून असे सगळे आम्हाला मदत करतात. याच्यासाठी आम्ही सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद म्हणतो. सगळ्यांनी मामा धन्यवाद म्हणा. मामा धन्यवाद. पालवी ही अनाथ मुलांच्यासाठी काम करते, विशेष मुलांच्यासाठी काम करते आणि आमच्यासाठी मुलाचा आत्ताचा क्षण हा आनंदात गेला पाहिजे, कल किसने देखा है, याच्यासाठी आम्ही प्रत्येकजण पालवीचा विश्वास प्रत्येक क्षण त्यांचा आनंदात घालवावा याच्यासाठी प्रयत्न करतो आणि अशा आषाढीवारी सारखे क्षण आम्ही सुटू देत नाही आणि आज आम्ही त्याच्यामुळे भरपूर मौज मजा घेत आहोत. मनपूर्वक धन्यवाद.
किती मुलं याच्यामध्ये?
आता 150 मुलांना आज आम्ही घेऊन आलेलो आहोत. आणि
राईड आतापर्यंत आपण राईड कोणते कोणते?
आतापर्यंत आम्ही मोठा पाळणा केला, कपशी सॉसर केलेला आहे, जुगजुग गाडी केलेली आहे, लहान मुलांनी जम्पिंग जॅक केलेला आहे, मिकी माऊस केलेला आहे. ऑलमोस्ट सगळ्या राईड आमच्या होत आलेल्या आहेत. आता थोड्या काही ज्या राहिल्यात त्या मी आता जाताना करणार आहोत.
मुलांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
मुलांच्या प्रतिक्रिया आहेत, एका पाळण्यामध्ये त्यांना 3-3 वेळेला बसायचं आहे. मुलं कशालाही घाबरत नाहीत. मुलांनी प्रचंड आनंद घेतलेला आहे आणि त्यांचा दिवस आजचा आनंद प्रचंड आनंदात गेलेला आहे. आणि तुम्ही सगळे पत्रकार बंधू आम्हाला दरवेळी प्रत्येकाला सहकार्य करता, कारण ही सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून आलेली लेकरं आहेत. एक एक दिवसाचं एक एक तासाचं बाळ येतं, जगणार आहे का नाही आपल्याला माहिती नसतं, परंतु या सगळ्या आनंदाच्या क्षणामुळे मुलं तुम्हाला जगती झालेली दिसतात, शिकलेली दिसतात. आज आमच्याकडे 25-30 वर्षापर्यंतचा वयोगट तुम्हाला दिसतोय तो, आणि तो केवळ या आनंदाच्यामुळे दिसतोय, असं आमचं प्रामाणिक मत आहे. प्रत्येक वेळेला विक्रमदादा, लक्ष्मणदादांचं सहकार्य असतं. आजही अनिकेत दादा आम्ही आल्यापासून प्रत्येक राईडमध्ये आमच्या बरोबर आहेत, म्हणजे सेफ्टीच्यासाठी पण आमच्या बरोबर ते थांबलेले आहेत. प्रत्येक मुलांना मास्क घातलेला आहे का नाही, त्याला सगळ्या राईड मिळतात का नाहीत, मुलं कशा जर घाबरत असेल तर ते स्वतः त्याच्यावर थांबलेले आहेत. तर एवढी आपुलकीची वागणूक कुठे बघायला मिळत नाही, जे आम्हाला शिरसट परिवाराकडून बघायला मिळते आहे.
दरवर्षी आपले टिळक स्मारक मैदान येथे आषाढी यात्रेनिमित्त मनोरंजनाचा एक पंढरपूरकरांसाठी आम्ही पाळणे असतील किंवा एक 3-4 प्रकारचे विविध आयटम असतात, तो आम्ही खेळ इथं आणत असतो दरवर्षी. आणि प्रत्येक वर्षी गेली एक 10 ते 12 वर्ष झाले आमचे मोठे बंधू विक्रमभाई शिरसट यांच्या मार्गदर्शनाखाली पालवी येथील पालवी संस्था आपल्याला पूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. पालवी संस्थेमध्ये जे लहान मुलं आहेत, HIV बाधित मुलं आहेत, त्यांना त्या मुलांच्या चेहऱ्यावरती एक छोटासा हसू आणण्याचा, म्हणजे त्यांना कुठंतरी एक समाधान मिळण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही शिरसट परिवाराच्या वतीने दरवर्षी करत असतो. आणि आज सुद्धा पालवी येथील जवळजवळ 150, 150 विद्यार्थी इथं आलेले आहेत. त्यांना आम्ही प्रत्येक राईडमध्ये एकदा दोनदा त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांना जेवढा आनंद घ्यायचा आहे तेवढा आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांना. आता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे एक दिवसाच्या बालकापासून ते म्हणजे कोणताही बालक इथं येतात आणि त्यांच्या आयुष्यातला म्हणजे आता बोलताना सुद्धा आम्हाला थोडं भावनिक झाल्यासारखं वाटतं. त्यांच्या आयुष्यातला कोणता क्षण हा शेवटचा ठरेल सांगता येत नाही, पण त्यांच्या आयुष्यातला एक छोटासा क्षण आम्ही आनंदमय करतोय याचा आम्हाला खूप आनंद वाटतोय.
पंढरपूरमध्ये दरवर्षी आषाढी वारीनिमित्त इथं पाळणे, सलांबो, ब्रेक डान्स अनेक खेळ आलेले असतात. तरी पालवी ही आपल्या इथं माहिती आहे की आपल्या इथं पालवी एक वसतिगृह आहे की लहान मुलं 1 वर्षापासून ते आपण 10-12 वर्षापर्यंत पालवीमधल्या सर्व पोराला इथं सर्वांना आपण प्रत्येक आट्यामध्ये बसवतो. कुठलाही एक आटम आपण सोडत नाही. तरी आपण बघतो आपण जे आहे ते पंढरपूर शहराचे व तालुक्याचे नेते आपले मान्य प्रशांत परिचारक, उमेश परिचारक, परिचारक कुटुंब यांच्या आशीर्वादाने हा मेळावा भरला जातो. आणि आपल्या पंढरपूर नगरपालिकेचे माझे विद्यमान नगरसेवक, नगराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आपण हे सर्व खेळ इथं आणतो आयटम. आणि आपण जर प्रत्येक वर्षी पालवी या संघटनेला आपण मोफत त्यांना प्रत्येक पाळण्यात, खेळण्यात व परत ब्रेक डान्समध्ये, पाळण्यामध्ये, ड्रॅगनमध्ये, सलामोमध्ये, परत आपल्या नावाडीमध्ये प्रत्येक आयटममध्ये आम्ही बसून लहान मुलाचा हे आनंद व्यक्त करतात. हेच आम्हाला लय मोठेपणा वाटतो.